नमस्कार, मी यादव गायकवाड, सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, हिंगोली. नव्यानेच हिंगोलीमध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी शंभर शंभर विद्यार्थ्यांचे वसतिगृह सुरू करण्यात आलेलं आहे. वसतिगृहासाठी अर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. अद्यापपर्यंत बरेचशा विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला नाही. फक्त मुले तीस आणि मुली पंचवीस आजपर्यंतचे पात्र अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. जवळपास मुलांचे सत्तर जागा आणि मुलींचे पंच्याहत्तर जागा अद्यापही रिक्त आहेत. तर जे गरजू विद्यार्थी जे की O B C, S B C, V J N T या प्रवर्गा प्रवर्गातील असतील, अशा मुलांनी आणि मुलींनी जे हिंगोली शहरामधल्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत, बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी मुलां मुलांना आणि मुलींना विनंती करतोय की त्यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागा विभाग या कार्यालयाकडे संपर्क साधून तिथून अर्ज प्राप्त करून घ्यावे आणि अर्ज करून वसतिगृहात आपलं नाव निश्चित करून घ्यावं आणि वसतिगृहात ॲडमिशन घेऊन आपलं उच्च शिक्षण पूर्ण करावं. यामध्ये वयाची अट मॅक्झिमम तीस वर्ष वय असणं अपेक्षित आहे. तीसपेक्षा जास्त वर्ष वय असेल तर अशांना वसतिगृहात ॲडमिशन मिळत नाही आणि पालकांचं उत्पन्न अडीच लाखपर्यंत असणं अपेक्षित आहे. आणि यामध्ये दिव्यांगांना जे काही शासनाचे ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे आरक्षण सुद्धा आहे. त्यामुळं मी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आवाहन करतो की जे मुलं मुली जे की महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलेले आहेत, परंतु त्यांना अद्यापपर्यंत ही माहिती न मिळाल्यामुळं ते अजूनही अर्ज न केल्या अर्ज न केल्यामुळं त्यांचं अजून वसतिगृहातलं ॲडमिशन कन्फर्म झालेलं नाही, अशाने लगेच या आमच्या कार्यालयाला भेट देऊन आपली अर्ज घ्यावं आणि ॲप्लिकेशन देऊन आपलं नाव निश्चित करावं. यानंतर <coughs> जे विद्यार्थ्यांचं वसतिगृहात नंबर लागले नाही किंवा अशाही विद्यार्थ्यांसाठी एक ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे, ज्यामध्ये मुलांना इथे राहून शिक्ष उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांना एक पंचेचाळीस हजार रुपये आपण त्यांना दर वर्षाला एक राहण्याचं खाण्याचं खर्च इथं म्हणून आपण शासनामार्फत त्यांना देतोय. तर आधार योजनेसाठी सुद्धा जे काही ज्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना आधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडे संपर्क साधून, या कार्यालयाशी संपर्क साधून अर्ज उपलब्ध कर करून अर्ज करावे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेमध्ये आपल्या जिल्ह्यामधून मॅक्झिमम सहाशे विद्यार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. फक्त सहाशे विद्यार्थी यामधून निवडले जाणार आहेत. यासाठी सुद्धा विद्यार्थी हा बारावीच्या नंतरचं उच्च शिक्षण घेणारा विद्यार्थी असावा लागतं आणि त्यांच्या पालकांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं अपेक्षित आहे आणि त्यांचे बारावीचे गुण साठ टक्केपेक्षा जास्त असणं अपेक्षित आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मात्र गुणाची अट हे पन्नास टक्केपर्यंत कमी आहे. यामध्ये महिलांना तीस टक्के आरक्षण आहे आधार योजनेमध्ये. जर ज्या मुला मुलींना उच्च शिक्षण घेत असताना समजा वसतिगृहात नंबर लागला नाही, अशांनी या आधारसाठी सुद्धा अर्ज करू शकता. यामध्ये आधारमध्ये फक्त धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून इतर ओबीसी, एसबीसी, व्हीजेएनटीचे इतर जे जात प्रवर्ग, वेगवेगळे जात प्रवर्ग या एसबीसी, ओबीसी, व्हीजेएनटी मध्ये मोडणारे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना इथं अर्ज करता येतं. फक्त धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मात्र आधारच्याच धर्तीवर फक्त त्या पर्टिक्युलर धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी स्वयं ही योजना सुरू केलेली आहे. सेम आधार सारखीच ती पण स्वयं योजना आहे. तिथेही पंचेचाळीस हजार रुपये विद्यार्थ्यांना दरवर्षी राहण्याचं जेवणाचं खर्च म्हणून सहाय्य दिलं जातं. तर मी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्वयं योजनेसाठी जे विद्यार्थी या या आपल्या हिंगोली शहरामधल्या वस महाविद्यालयामध्ये बारावी नंतरचे शिक्षण घेत असतील अशा सर्व विद्यार्थ्यांनी, धनगर समाजातील विद्यार्थ्यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागास हिंगोली या कार्यालयाशी संपर्क साधून आधार योजने स्वयं योजनेचे अर्ज प्राप्त करून घ्यावे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी स्वयं योजनेचा सुद्धा लाभ घ्यावा आणि आपलं उच्च शिक्षण पूर्ण करावं असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.